नमस्कार, मी स्नेहल. हा नवीन खलबत्ता आहे, जाऊबाईंना त्यांच्या भावाने केरळवरून खास भेट म्हणून आणलाय, पण हा कसा वापरायचा हे लक्षात येत नव्हतं त्यांच्या. मग म्हण त्यांनी मला विचारलं तर म्हटलं दाखवायचाच आहे, तर ही व्हिडिओ तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी आणि तुम्हाला मी कसा खलबत्ता वापरण्यासाठी योग्य केला हे दाखव दाखवावं. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आता इथे आपण कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात. कोथिंबीरच्या काड्यांऐवजी तुम्ही पालकच्या, मेथीच्या कोणत्याही काड्या वापरू शकता. ज्या काड्या आपण फेकून देतो त्या वापरल्या तरी चालतं इथे. आता थोडंसं पाणी टाकून पूर्ण खलबत्त्याला त्या काड्या आपल्याला चोळून घ्यायच्यात. म्हणजे याच्यामध्ये जी खलबत्त्यामध्ये कच असते बारीक दगडाची, ती पूर्ण त्या काड्यांना लागून निघून येते. आपण तो खलबत्ता पूर्ण काड्यांनी चोळून घेतलेला आहे आणि दांड्याला सुद्धा आपण त्या काड्या चोळलेल्या आहेत. म्हणजे दांड्याला सुद्धा आपला हात लागतो आणि त्या काड्या चोळल्यामुळे ती कच त्या काड्यांना निघून येते. आता तो खलबत्ता आपण स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घे घ्यायचा आहे आपल्याला. आणि परत आपण तिथे आणखीन एक प्रोसेस करणार आहेत. इथे आपण थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला आणि पुन्हा ते तांदूळ त्यामध्ये चेचून घ्यायचे आहेत आपल्याला. जसं आपण काड्या चेचला त्याच पद्धतीने या तांदूळसुद्धा आपल्याला चेचून घ्यायचे, म्हणजे आणखीन थोडीशी कच राहिली असेल तर ती त्या तांदळामध्ये निघून येते. पूर्वी सर्व खलबत्त्यामध्येच बनवलं जायचं वाटण, शेंगदाण्याचा कूट, आलं लसूणची पेस्ट, त्यामुळे त्या जेवणाला फार सुंदर चव असायची. आता हे आपलं आहे बघा, तांदळाचा कलर किती बदलला आहे. आता हे परत आपण सर्व धुवून घेऊ. यामध्ये खलबत्त्यामध्ये जर चटणी बनवून घेतली तुम्ही तर त्याची चव काय वेगळीच लागते. आता इथे आपण खोबरं टाकलं आहे आणि खोबरंसुद्धा आपण इथे चेचून घ्यायचं आहे. पूर्ण खलबत्त्याला ते चेचून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेस्तोवर आपल्याला हे चेचायचं आहे आणि जे तेल आहे ते खो खलबत्त्याला चोळून घ्यायचं, म्हणजे या तेलाने आपला खलबत्ता आहे तो ग्रीस होतो. अशा रीतीने तुम्ही खलबत्ता जर वापरण्याच्या आधी या प्रोसेस केल्या तर तुमचा खलबत्ता खूप छान वापरण्यासाठी बनला जातो आणि पुन्हा त्याची कच कधीच निघत नाही आपल्या जेवणामध्ये. तर ही प्रोसेस तुम्हाला कशी वाटली, ही व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आपण हे जे शेंग खोबरं घेतलं आहे ते पूर्ण दांड्यालासुद्धा चोळून घेतलं आहे, खलबत्त्यालासुद्धा आपल्याला चोळून तो खलबत्तासुद्धा आपल्याला इथे ग्रीस करून घ्यायचा आहे.
ख हे जे खोबरं आहे याचासुद्धा कलर ब बदललेला तुम्हाला लक्षात येत असेल. म्हणजे थोडीशी जी कच असते ती राहिलेली असेल जर चुकून तर तो पूर्ण या क खोबऱ्यामध्ये निघून जाते. आता हे बघा आपला खलबत्ता किती छान झाला आहे आणि त्याला एक मस्त कलर आलेला आहे. आता हे सर्व काढून आपण धुवून घेऊ. तीन ते चार पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि धुवून झाला की आपण मस्त तो पुसून घेऊ आणि आपला खलबत्ता आता वापरण्यासाठी योग्य झालेला आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर कशी वाटली ही व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you.